नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या Kalpana's online academy मध्ये. तर जसे की आज तुम्ही पाहतच असताल, आज आपण भूमितीमधला स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा घटक वर्तुळ आणि वर्तुळावरती विचारले जाणारे प्रश्न, जसं की त्रिज्या असेल, व्यास असेल, वर्तुळाचा परीघ असेल, त्यानंतर एवढ्या अंतरामध्ये चाकाचे होणारे फेरे असतील, हे सर्व प्रकार आज आपण पाहणार आहोत आणि तेही कुठलंही सूत्र न वापरता. हो, अगदी कुठलंही सूत्र न वापरता मी तुम्हाला वर्तुळाच्या त्रिज्येपासून व्यास, परीघ आणि क्षेत्रफळ काढायला शिकवणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे लेक्चर स्टार्ट टू एंड पाहायचं आहे. चला, सुरुवातीला मी मूलभूत संकल्पना तुम्हाला स्पष्ट करून सांगते. तर पहा, ही जी आकृती आहे मित्रांनो, याला म्हणायचं वर्तुळ. तुम्हाला माहीतच आहे, त्रिज्या म्हणजे वर्तुळाच्या केंद्रावरून वर्तुळावरती टाकलेल्या कुठल्याही रेषेला आपण बिनधास्त त्रिज्या असं म्हणू शकतो. त्यानंतर आहे मित्रांनो व्यास. तर व्यास कशाला म्हणायचं? साधारणपणे जी रेषा त्रिज्येच्या दुप्पट असते किंवा वर्तुळाच्या केंद्रातून जाते आणि वर्तुळावरील दोन बिंदूंना छेदते, तिला आपण म्हणू शकतो मित्रांनो व्यास. मग आता परीघ काय संकल्पना आहे पहा. तर परीघ म्हणजे हा चाकाचा एक फेरा किंवा वर्तुळाचा एक फेरा, क्षेत्रफळ नाही बरं का, फक्त एक फेरा ही जागा, याला म्हणायचं आपण परीघ. आणि क्षेत्रफळ ही यापेक्षा वेगळी संकल्पना आहे. तर अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी परीघ कसं काढायचं, क्षेत्रफळ कसं काढायचं, त्रिज्या आणि व्यास कसे काढायचे हे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक चार्ट अभ्यासवायचा आहे पहा, आणि जमलंच तर त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट सुद्धा घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला गरज नाही पण तरी सुद्धा एक बेसिक सूत्रही सांगणार आहे आणि ट्रिक सुद्धा सांगणार आहे पहा. तर तुम्हाला इथे लक्षात येईल, जर व्यास काढायचा असेल तर 2 पाय आर त्रिज्येच्या दुप्पट आहे. परीघ काढायचा असेल त्रिज्येपासून तर 2 पाय आरचा वर्ग आहे, किंवा डायरेक्ट व्यास दिला असेल तर पाय आणि व्यास करून टाका. क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर पाय आरचा वर्ग या ठिकाणी तुम्ही करू शकता. चला मग पाहायचंय आता ट्रिक्सने कसे काढायचे. पहा, हा चार्ट थोडासा अभ्यासून घ्या आणि जमलंच तर याचा स्क्रीनशॉट काढा, जेणेकरून तुम्हाला बऱ्याच संकल्पना लगेच क्लिअर होतील. पहा.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी चार्ट तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल. आता आपल्याला या सूत्रांचा उपयोग न करता या गोष्टी काढायला शिकायचं आहे. त्यासाठी प्रथमतः तुम्हाला 7 त्रिज्या गृहीत धरून येणारा व्यास, परीघ, क्षेत्रफळ आणि परिमिती आणि परिमितीचं जे काही क्षेत्रफळ असेल हे या ठिकाणी पाठ करायचं आहे. पहा फक्त मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी फक्त हे 7चं जे आहे, 7 साठी दिलेल्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत, जसं की 7 साठी दिलेला व्यास आहे 14, परीघ आहे 44, क्षेत्रफळ आहे 154, परिमिती आहे 36 आणि क्षेत्रफळ आहे 77. परिमितीचं क्षेत्रफळ बरोबर आहे. तर या सर्व गोष्टी आपल्याला पाठ करायच्या आहेत. पहा, जर तुम्ही फक्त 7चा क्रायटेरिया पाठ केला तर बाकीच्या गोष्टी तुम्हाला मनानेच येणार आहेत, त्या तुम्हाला पाठ करण्याची गरज नाही. कशा ते पहा, व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. आता आपण अगोदर जे काही संख्या दशांशात दिल्या आहेत त्या सोडून द्या. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे, सेम ट्रिक्स आहे पण थोडासा गोंधळ होईल एकत्रित सांगितल्यामुळे, त्यामुळे अगोदर पूर्णांकातील संख्या आपण पाहून घेऊयात. पहा मित्रांनो, आता समजा आपल्याला या 14ची त्रिज्या काढायची आहे, व्यास काढायचा आहे, त्याचं परीघ काढायचं आहे, त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे आणि 7चा आपल्याला सर्व गोष्टी पाठ आहेत. पहा, तर आपण काय करूयात, 7ची दुप्पट आहे 14, 7ला 2ने गुणल्यानंतर मित्रांनो 14 येतं. मग 7चा व्यास आहे 14, मग याचा सुद्धा व्यास तर दुप्पट केल्यानंतर येणार आहे हे तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे यात काही विशेष नाही. पण परिघाला सुद्धा तुम्हाला काय करायचंय पहा, दुप्पटच करायची आहे. 44ची दुप्पट 88. फक्त क्षेत्रफळ काढताना मात्र तुम्हाला एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे मित्रांनो, 7ची किती पट केली आपण, दुप्पट म्हणजे 2 पट, 2चा वर्ग 4. तर या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट दुप्पट न करता या ठिकाणी मात्र 2च्या वर्गाने म्हणजे चौपटीने गुणायचं आहे मित्रांनो क्षेत्रफळाला. लक्षात घ्या, फक्त क्षेत्रफळ काढण्यासाठी चौपटीने गुणायचं आहे. 4 चौक 16, हातचा आला 1, त्यानंतर जो काही असेल त्याने जर तुम्ही गुणाकार केला तर 154 गुणुले 4 बरोबर आपलं क्षेत्रफळ येणार आहे 616. सेम परिमिती तशीच आहे मित्रांनो, क्षेत्र परिमितीला सुद्धा डोळे झाकून दुप्पट करा, जास्त टेन्शन घेऊ नका. पुन्हा इथं परिमितीचं क्षेत्रफळ आहे, पुन्हा इथं दुपटीचा वर्ग 4 पट करायचे आणि 77ला तुम्हाला कितीने गुणायचे मित्रांनो इथं, तर 4ने.
बघा, फक्त जिथे क्षेत्रफळ आहे तिथे तुम्हाला पटीच्या वर्गाने गुणायचं आहे, अदरवाईज ॲज it is पटीनेच गुणायचं आहे. जर लक्षात आलं नसेल तर पुढचं एक उदाहरण सांगते पहा. इथं दिले मित्रांनो 21, किती आहे? 21. आता आपल्याला 7च्या सर्व बेसिक गोष्टी पाठ आहेत. मग 7ची किती पट बरं 21, तर 7ची 3 पट बरं 21. म्हणून बघा 21 जर त्रिज्या असेल तर व्यास त्याच्या दुप्पट येईल 42, किंवा डायरेक्ट तुम्ही 14ला 3ने गुणा 42 येईल. त्यानंतर परिघाला इथे तुम्ही 3ने गुणू शकता, डायरेक्ट 132 येईल मित्रांनो. इथे मात्र तुम्हाला क्षेत्रफळ करायचंय, 3 पटीचा वर्ग 9, म्हणजे इथे मात्र तुम्हाला कितीने गुणावं लागेल मित्रांनो, 154ला 9ने गुणावं लागणार आहे. त्याचप्रमाणे इथं डायरेक्ट 3 पट करा 36ची 108, परत इथे मात्र 3चा वर्ग 9 करा आणि 77ला 9नेच गुणा. क्षेत्रफळ काढताना काय करायचं, फक्त पटीचा वर्ग आणि वर्गाने गुणायचं आहे. त्यानंतर सेम मित्रांनो 28 दिले, 28 ही 7ची 4 पट आहे, म्हणून डायरेक्ट जो व्यास आहे याला 4ने गुणा, 14 चौक 56 पहा, परिघाला 4ने गुणा, 44 चौक 176, क्षेत्रफळाला मात्र 4 चौक 16, 154ला 16ने गुणायचे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर परिमितीला सेम 4नेच गुणा, 36 चौक 144, इथे परत 16ने गुणा, 77 16 1232. बघा इथे तुम्हाला थोडंसं एकत्र सांगितल्यामुळे कन्फ्यूज होईल, पण कन्फ्यूज व्हायचं नाही. मी जे सांगत आहे ते तुम्हाला परत परत रिपीट घेऊन पाहायचंय. तसं तर मी तुम्हाला पुढेही स्पष्टीकरण देणारच आहे, पण एकदा जर का तुमच्या ही गोष्ट लक्षात आली, कारण सूत्र कितीही पाठ करा आपण परीक्षेमध्ये विसरतो म्हणजे विसरतोच. मग सी बरोबर पाय आरचा स्क्वेअर का आर बरोबर काय किंवा डी बरोबर काय किंवा उलट विचारलं तर पुन्हा काय, हे सगळं कन्फ्युजन होतं. त्याच्यापेक्षा डायरेक्ट पट करा मित्रांनो, फक्त गुणाकार करायचा आहे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. 7 जर त्रिज्या असेल तर व्यास येतो 28, परीघ आहे मित्रांनो 44, क्षेत्रफळ आहे 154, परिमिती आहे 36 आणि परिमितीचं क्षेत्रफळ आहे 77. एवढंच इझिली पाठ करायचं आहे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. जर समजलं नसेल तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रकारानुसार सांगणार आहे. चला पाहूयात मग प्रकार पहिला. पहा मित्रांनो, या ठिकाणी साधा सरळ तुम्हाला पोलीस भरती, ग्रामसेवक या क्लास 4 क्लास 3च्या परीक्षांना प्रश्न येतो की एका वर्तुळाचा व्यास जर 14 सेमी असेल तर परीघ किती? ही तर गोष्ट आपण पाठच केलेली आहे. 7 त्रिज्या असेल तर व्यास 14 आहे आणि परीघ 44 आहे. ओके, आता हे पाठ असल्यामुळे डन आपण लगेच 44 लिहू शकतो. जर तुम्हाला सूत्राने जायचं असेल तर तुम्हाला पुन्हा परीघ सी बरोबर पाय आणि याला डी ने गुणत बसावं लागतं. डी म्हणजे काय? व्यास. मग याला असं सोडवायचं मित्रांनो, पायची किंमत आहे 22/7 आणि डी बरोबर व्यास आहे आपला 14, मग 7 दोन्ही 14 आणि 22 दोन्ही 44 सेमी, बरोबर आहे. तर हा येईल आपला परीघ. तर पहा, प्रत्येक गोष्ट सूत्राने सोडवण्यापेक्षा आणि सोप्या गणिताला आणखीन अवघड करण्यापेक्षा जी ट्रिक्स सांगितली आहे मी ती आपल्याला प्रत्येक ठिकाणी अप्लाय करायची आहे. पहा, हे तर पाठच होतं, 7चा परीघ 44 आपण पाठच केलेला होता म्हणून त्याच्याबद्दल काहीच डाऊट नाही. आता पुढे पहा, जे प्रॅक्टिससाठी क्वेश्चन दिलेले आहेत हे आपण विदिन 5 सेकंदाच्या आत कसे सोडवणार आहेत पहा, आपल्या दिलेल्या ट्रिक्सने पाहून घ्या एकदा. तर पहा मित्रांनो, इकडे लक्ष द्या. जर वर्तुळाची त्रिज्या 7 असेल, काय म्हणते मी, वर्तुळाची त्रिज्या 7 असेल तर व्यास 14 असेल, त्याचा परीघ 44 असेल, क्षेत्रफळ 154 असेल. पहा, बरोबर आहे. इथपर्यंत आपण या गोष्टी पाठ केलेल्या आहेत. आता इथे आपल्याला वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे 14, म्हणजे 7ची दुप्पट आहे 14. जर 7ची दुप्पट 14 असेल तर आपल्याला परीघ विचारलाय म्हणजे 44ची दुप्पट, इथे डायरेक्ट आपला परीघ येणार आहे मित्रांनो 88. ओके, मग 7ची किती पट 28 आहे, तर 7ची 4 पट बरोबर 28 आहे, त्यामुळे डायरेक्ट 44ला 4ने गुणा मित्रांनो. या ठिकाणी 4 1 4, 4 चौक 16 आणि 16 आणि 1 17, डायरेक्ट याचं उत्तर येईल आपलं 176. त्यानंतर पहा 35, 7ची किती पट आहे 35, 7 5 35, इथे 5ने गुणायचंय आपल्याला परिमितीला, म्हणजे 44ला जर आपण 5ने गुणलं तर पहा डायरेक्ट 5ने गुणा, 5 चौक 20, हातचे आले 2, 5 चौक 20 आणि 2 22. या ठिकाणी आपला जो परीघ आहे मित्रांनो तो येणार आहे 220. आणि हा पहा इथे आपल्याला 10.5 त्रिज्या दिलेली, इथे सुद्धा तुम्ही थोडंसं डोकं लावू शकता. 7 मध्ये अर्धा पट वाढवलाय पहा, म्हणजे इथं जर 7चा परीघ 44 असेल तर यामध्ये 44ची अर्धी पट 22, म्हणजे 44 अधिक 22 जर केलं मित्रांनो, जागा नाहीये पण दिसत असेल तुम्हाला, तर या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे 66. शेवटच्या गणिताची परिमिती येणार आहे 66. पहा परत एकदा सांगते, फक्त आपल्याला 7चा परीघ पाठ करायचा आहे आणि 7च्या पटीत त्रिज्या जेवढी वाढेल त्याच पटीने आपल्याला परिघाला वाढवायचं आहे. बाकी सूत्र पाठ करण्याची गरज नाही. एकदा पाहून घ्या आणि परत स्क्रीनशॉट घ्या.
आशा आहे तुम्हाला पहिला प्रकार व्यवस्थित समजला असेल. आता पहा, या प्रकारामध्ये आपल्याला परीघ दिलेला आहे आणि परिघावरून व्यास काढायचा आहे मित्रांनो. तर आपल्याला एवढं माहीत आहे की बाबा 7चा जो परीघ आहे तर 7चा परीघ या ठिकाणी 44 आहे, बरोबर आहे. आता आपल्याला हा परीघ दिलेला आहे मित्रांनो 110, तर हा 7च्या किती पट आहे हे आपल्याला काढायचे. मग कसं काढणार पहा, तर 11 एका 11, 11 चोक 44, वर काहीच नाही म्हणजे 10 राहिले, खाली 4. पट काढून घेऊयात आपण. पहा 4 दोन्ही 8, राहिले वर 2, दशांश घ्या, 0 द्या, 4 पंचे 20. बघा तर 7च्या अडीच पट आहे हा परीघ दुसरा वाढलेला. मग आता काय करा, फक्त 7ला 2.5 ने गुणून घ्या पहा, कारण आपण 7च्या पटीमध्ये काढत आहोत. मग 7ला जर 2.5 ने गुणलं तर 7 5 35, हातचे आले 3, 7 दोन्ही 14 आणि 14 आणि 3 17. या ठिकाणी त्रिज्या येणार आहे पहा मित्रांनो 17.5. पण आपल्याला काय विचारलंय, व्यास विचारलाय. मग त्रिज्येच्या दुप्पट काय असतो तर व्यास असतो. व्यास येईल मित्रांनो आपला 35 सेंटीमीटर. पहा सूत्र न वापरता तुम्ही अशा प्रकारे डोकं लावून हे उत्तर काढू शकता. या प्रकारे तुम्हाला त्रिज्याही मिळेल आणि व्यास सुद्धा मिळून जाईल. पहा जर तुम्हाला सूत्राने जायचं असेल तरी सुद्धा काही अडचण नाही, थोडंसं सूत्र पाठ करावं लागेल, प्रत्येक ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल आणि परीक्षेमध्ये ते शक्य नाही. तर पहा परीघ बरोबर आहे परीघ भागिले 22/7. पुन्हा या भागाकाराचं उलटून गुणाकारामध्ये रूपांतर करा, तुम्हाला आपला जो व्यास आहे हा मिळणार आहे 35 सेंटीमीटर. पण तुम्हाला ही पद्धत वापरायचीच नाही. ओके, तर बघा पुन्हा पुढचे मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी देत आहे, तुम्ही आपल्या ट्रिक्सनं हे प्रॅक्टिससाठी सोडवू शकता, पाहून घ्या, त्यानंतर मी तुम्हाला सोडवून सांगते. पहा मित्रांनो, आता फटाफट परिघावरून व्यास काढायचा आहे आपल्याला. डायरेक्ट 7चा जो परीघ आहे 44 याने भाग द्या, इथे दुप्पट केलेली आहे म्हणजे इथे व्यास येणार आहे मित्रांनो आपला 14. व्यास किती येणार आहे 14 आणि त्रिज्या येणार आहे 7 आणि व्यास येणार आहे या ठिकाणी 14. पहा तर पहा 44ने जर 88ला भाग दिला तर 2चा भाग जातो. मग आपल्याला काय करायचं, 7ला 2ने गुणायचं, आपली त्रिज्या आलेली आहे 14 आणि व्यास 14च्या दुप्पट किती येईल आपला 28 येईल, बरोबर आहे. त्याचप्रमाणे 198ला जर 44ने भाग दिला, 11 चौक 44, 11 एका 11, राहिले 8, 11 8 88, 4 चौक 16, राहिले 2, दशांश द्या 0 घ्या, 4 पंचे 20, 7ला जर 4.5 ने गुणलं तर त्रिज्या येईल पहा आपली 7 5 35, हातचे आले 3, 7 चोक 28, 28 आणि 3 31, म्हणजे आपली त्रिज्या आलेली आहे 31.5. व्यास याच्या दुप्पट येईल आपला 31 आणि 31 62 आणि 62.5 आपला व्यास किती येणार आहे मित्रांनो या ठिकाणी, तर 63 एवढा आपला व्यास येणार आहे. त्यानंतर पहा इथे 44 ने भाग द्या, 22 1 22, 22 दोन्ही 44, बे 1 बे, बे पंचे 10, 7ला 5 ने गुणा, 7 5 35 ही आपली त्रिज्या आली. व्यास त्रिज्येच्या दुप्पट म्हणजे व्यास येईल मित्रांनो 70. अगदी त्याच प्रकारे इथं तर डायरेक्ट 44 दिले, काहीच टेन्शन घेऊ नका, आपल्याला पाठच आहे. 44 जर परीघ असेल तर त्रिज्या आहे 7 आणि परीघ आहे मित्र व्यास आहे याचा 14. तर अशा प्रकारे विदिन 10 सेकंदाच्या आत कुठलाही फॉर्म्युला न वापरता फक्त ट्रिक्सने तुम्ही हे प्रॉब्लेम सोडवू शकता. पहा काही अडचण नाही याच्यामध्ये, पहा पाहून घ्या एकदा. ओके, आता पहा प्रकार पुढचा, याच्यामध्ये आपल्याला परीघ दिलेला आहे आणि डायरेक्ट त्रिज्या विचारली. पहा आलं लक्षात. आता मग इथे 7चा परीघ किती आहे मित्रांनो, 44. मग काय करा, भागा या परिघाला 44 ने, काढा 7च्या किती पट आहे तो. मग बघा 11 चोक 44, 11 1 11, 11 सकी 66, 4 चोक 16, म्हणजे 7च्या 4 पट हा परीघ आहे. मग जर त्रिज्या काढायची असेल तर लगेच 7ला 4 ने गुणा, 7 चोक 28 सेंटीमीटर ही आपली काय येणार आहे या ठिकाणी, त्रिज्या येणार आहे. पहा काय करायचं, फक्त 7चा फॉर्म्युला डोक्यामध्ये पक्का ठेवायचा. परीघ विचारू द्या, व्यास विचारू द्या, त्रिज्या विचारू द्या किंवा क्षेत्रफळ विचारू द्या. पहा प्रॅक्टिससाठी देत आहे, तुम्हाला जमतील का, आणि जमले तर मला नक्की सांगा. हां पहा थांबत आहे मी, कारण एवढा वेळ घेण्याची गरजच नाहीये. तुम्ही सोडवून लगेच येतात का पाहायचेत आणि सांगायचेत मला.
ओके, आलेत सर्वांचे. पहा, जर 7चा परीघ गृहीत धरला, 7चा परीघ आहे या ठिकाणी 44 मित्रांनो, तर 44च्या निमपट 22 आहे, म्हणजे डायरेक्ट त्रिज्या 7च्या निमपट येईल मित्रांनो 3.5 सेंटीमीटर. त्याच्यानंतर 88ला जर 44ने भाग दिला तर डायरेक्ट दुप्पट येते, म्हणून 7ची दुप्पट या ठिकाणी आपली त्रिज्या येईल 14 सेंटीमीटर. परत 44ने भाग द्या, 22 दोन्ही 44, बेपंचे 10, 5 गुणुले 7 करा, आपली त्रिज्या येणार आहे मित्रांनो 35 सेंटीमीटर. अगदी त्याचप्रमाणे 154 भागाकारामध्ये 44 करून टाका, 11 चौक 44, 11 एका 11 आणि पुन्हा 11 15तून 11 गेले, खाली राहिले 4, 11 चौक 44, 4ने जर 14ला भाग दिला तर 4 त्रिकोण 3.5. तर पहा 7 गुणुले 3.5 करा, जी काही येईल ती आपली या ठिकाणी असेल मित्रांनो त्रिज्या. तर पहा अशा प्रकारे इतका हार्ड वाटणारा हा भाग मी तुम्हाला इतका सोपा करून तुमच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते सुद्धा कुठलाही फॉर्म्युला न वापरता मित्रांनो. तर पहा आणखीन एक प्रकार राहिलेला आहे, तो प्रकार पाहूयात आपण. चला पुढे पहा. आता या ठिकाणी तुम्ही म्हणताल मॅडम ठीक आहे, इथपर्यंत तर ही ट्रिक्स काम करत आहे, पण फॉर एक्झाम्पल जर दशांशामध्येच त्रिज्या आली तर काय करायचं? तर या ठिकाणी आपण अगोदर त्रिज्या काढूयात. पहा तर या ठिकाणी व्यास दिलेला आहे 7, म्हणजे त्रिज्या येणार आहे आपली 3.5, इथे येणार आहे पहा 10.5, इथे येणार आहे आपली त्रिज्या 14 आणि इथे येणार आहे आपली त्रिज्या 17.5. तर काहीच टेन्शन घ्यायचं नाही. 7चा परीघ आपल्याला पाठ आहे मित्रांनो 44 आहे, 7च्या निमपट त्रिज्या आहे, परिघाच्या निमपट करा, 44च्या निमपट किती 22 आहे. काही टेन्शन? पहा परीघ किती आला आपला 22. आता इथे काय दिली आपल्याला त्रिज्या 10.5, 7 आणि 7ची अर्धी पट पहा, म्हणजे आपण काय करायचं 44 आणि त्याची अर्धी पट 22, या दोन्हींची बेरीज करायची. इथे आपला परीघ येणार आहे मित्रांनो 66. त्याच्यानंतर पहा इथे डायरेक्ट त्रिज्या 14 सेंटीमीटर दिलेली, त्यामुळे डायरेक्ट 44ची दुप्पट 88 लिहून टाकू शकता. परत इथे त्रिज्या दिली आपली 17.5 सेंटीमीटर, म्हणजे 7ची दुप्पट करायची आपल्याला, 44ची दुप्पट 88, परत त्यात अर्धी पट म्हणजे 22 मिक्स करा. बघा 88 22, इथे आपला परीघ येणार आहे मित्रांनो 110 सेंटीमीटर. पहा, तर आहे काय अडचण याच्यामध्ये? जर दशांशामध्ये त्रिज्या दिली तरी सुद्धा तुम्ही 7ची पट करून त्यामध्ये अर्धी पट मिसळून सहज परीघ काढू शकता, काहीही अडचण नाही. इथे फक्त तुम्हाला त्रिज्या 7 असताना व्यास 14 येतो, परीघ 44 येतो आणि क्षेत्रफळ 154 सेंटीमीटरचा वर्ग येते. एवढंच पाठ ठेवायचं आहे, बाकी वर्तुळ या धड्यामध्ये दुसरं कुठलंही सूत्र तुम्हाला पाठ करण्याची गरज नाही. पहा, आजचं हे बेसिक लेक्चर कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणखीन एक लेक्चर आपण वर्तुळावरती बनवणार आहोत, त्यामध्ये चाकाचा व्यास असेल, चाकाचे फेरे असतील, म्हणजे इतकं किलोमीटर अंतर असताना चाकाचे किती फेरे होतात वगैरे वगैरे, जे आडवे तिडवे प्रश्न असतात ते प्रश्न आपण त्यामध्ये घेणार आहोत. पण हे लेक्चर कसे वाटले नक्की सांगा आणि मी सांगितलेली ट्रिक्स खरोखरच तुमच्यापर्यंत पोहोचली आहे का हे सुद्धा मला कळवा. नंतर भेटूयात आपण आपल्या अशाच प्रकारच्या धमाकेदार लेक्चरमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.